तारो छेनी का तो वेळ कमी छ मार भाईयो, पण कमी वेळ, कमी रनेर माई जास्त जरा रन काढेर छ। एरे सारू ज्यादा वेळ यारो छेनी, पण बोलणो बी काही वाते मोते रच भाईयो। का तो सद्गुरु सेवालाल महाराज निस्ता माथेप लेर वात छेनी। सेवालाल महाराज जे सपनो देखो तो मारे गोरून गोर के हैं, गोरून केसुला ने मरे, अन गोरू गोरू राज लाई के लागो तो राज काई निस्ता नाचन मळेनी। सेवालाल महाराज निस्ता माथेप लेती राज मळेनी। राज कतो देशेर माई 14 वाते रच रे भाईयो। ये देशेर माई 14 वाते छ राज कतो। आर्थिक, धार्मिक, सांस्कृतिक, भाषिक, राजकीय, शैक्षणिक, वैचारिक, साहित्यिक, संघटनात्मक, कायदेविषयक ये 14 वातेर माई हिस्सो मळी चावछ। तोज गोरमाटीरो राज आवच। नतर हजारो साल हायनु बेठेरिया राज मळारो छेनी रे मार भाईयो। अरे सद्गुरु सेवालाल महाराज कुहारो का रेगो? जेर जलमदन मरारे छा, जेरे सारू एकदा गायचा, ओर बी महत्व वात गोरमाटीन कळू लागियो। अबाल आपण प्रस्तावनार माई भिया के लागे, इतिहास आजी गोरून मालम छेनी। हायनु कचा, जो कौम, जो जात, जो धर्म अपना इतिहास भुला देती है, इतिहास उसे भुला देता है। या भारत देशामध्ये नव्हे, या महाराष्ट्रामध्ये नव्हे, हा देश सोडून देखील हा बंजारा समाज 56 देशामध्ये राहतोय. अरे, आपल्या या बंजारा समाजाची सर्वात मोठी ओळख अशी आहे, बोली भाषा स्वतंत्र आहे. अरे, या महाराष्ट्रामध्ये मराठी बोलल्या जाते, पण महाराष्ट्र सोडून दुसऱ्या राज्यात जा, तुम्ही मराठी बोलू शकत नाही. तेलंगणामध्ये तेलुगू बोलतात, महाराष्ट्रात येऊन तेलुगू बोलू शकत नाही. कर्नाटकमध्ये कन्नडी गोष्ट चालते, भाषा चालते, महाराष्ट्रात येऊन कन्नडी बोलू शकत नाही. पंजाबचे इथे येऊन पंजाबी बोलू शकत नाही. पण या महाराष्ट्रात नाही, गोर बंजारा समाज नव्हे, या देशातील नव्हे, अमेरिका असेल, नेपाळ असेल, पाकिस्तान असेल, कोणत्याही या भूतलावर राहणारा गोर बंजारा समाज, तुम्ही कोणत्याही राज्यामध्ये जाऊ शकता, कोणत्याही देशामध्ये जा, तुम्ही गोरमाटीमध्ये बोलू शकता. ही सर्वात मोठी आपली आयडेंटिटी आहे बंधूंनो. म्हणून माझ्या समोर या आया बहिणी बसलेल्या आहेत. या देशामध्ये 6500 जाती राहतात, उपजाती 75,000 राहतात, पण हा गोर बंजारा समाज, याडियो मार भाईयो, तम जई बानो पेरन बेटी छो, ई आजे कालेरो बानो छेनी। 9500 वर्ष आंगाडी इतिहास, ए जगेर पुटे परा पहिलो पग मेलारो ई गोरमाटी समाज छ रे भाईयो, ध्यान रखाड़ो। आपणे आंगेर कोई छेनी। याडियो तम एक गीत गाव छो, लेंगी गाव छो, लेंगी सवार, लेंगी आवगी, झोळी आवगी। मार याडी भेना लेंगी गावच, गीत गावच। ये 9500 वर्ष आंगाडी गोरमाटी समाज। काई बोलो छे याडी तो? वड बुंदी रे मोहनारो देस वडा फुंदी मारे हडपारो देस, हडपारी खबर लियाय फुंदी, फुंदी वडा वडा जो। वडा फुंदी मारे मोहनारो देश, वडा फुंदी मारे हडप्पारो देश। अरे मोहनजोदड़ो सिंधु संस्कृती ल्याळो ई समाज छ, 9500 वर्ष आंगडी गोरमाटी समाज। एरे सारू मार भाईयो, समाज घणो मोटो छ, आपणेन सद्गुरु सेवा भाजे राज लार वात के लागो, 14 वातेर वात फोडन केरो छु। आर्थिक तो पिसा, पिसा लाम गोरमाटी श्रीमंत हेणो, 1 टका भी गोरमाटी या श्रीमंत छेनी। धार्मिक तो स्वतःरो देव धर्म हिस्सो पक्को रेणो। आजी शैक्षणिक तो लखणी एज्युकेशन, भारत देशेम गोरमाटी 15 टक्का छा, पण जनगणना हसाबेती 10 टक्का पकडला। अरे 10 टक्का हसाबेती गोरमाटी कलेक्टर कतरा रीचा देशेम? 650 कलेक्टर रीचा, 40-45 बी छेनी रे भियाव। SP 625 रेणू लागच। अरे 47, 48 बी SP छेनी। अरे भाई, इतिहास लखे कोनी तमारो मारो, काही कलम कसाई लोक तमारो मारो इतिहास दाबेर काम किदे। राजकारणेर बी हिस्सो, ये भारत देशेम गोरमाटीर 72 खासदार लागच, महाराष्ट्राम 36 आमदार गोरमाटीर लागच, पंचायत समिती सभापती कतरा लागच, जिल्हा परिषद अध्यक्ष कतरा लागच, सरपंच कतरा लागच, 1 टक्का भी हमारो हिस्सो बोलो कोनती। एरो मतलब सद्गुरु सेवा भारो सपनो पूरो हे पणे सेवालाल महाराजेन कुंवारो भीमा नायक रखाड़ो। येथे मंत्री महोदय बसले आहेत, बनसोडे साहेब। सेवालाल महाराजांनी या गोर बंजारा समाजासाठी जाऊन येत राहून काम केलं नाही. या देशातील वंचित असेल, उपेक्षित असेल, बहुजन 18 पगड जाती असेल, SC, ST असेल, OBC असेल, सर्वांसाठी अविरत राहून काम केले. आणि त्यांची आईचे नाव आहे धर्मणी याडी. धर्मणी याडी म्हणजे आई, आई म्हणजे आमच्या याडी बोलतोय. जेव्हा धर्मणी याडी बोलते सेवालाल महाराजांना, "ए सेवालाल, बेटा सेवालाल, तू लग्न करून घे." तेव्हा सेवालाल महाराज म्हणते, "याडी, या देशामध्ये राहणारा गोरगरीब समाज आहे, या देशातील वंचित उपेक्षित समाज आहे, यांच्यासाठी मला काम करायचं आहे. माझं जर लग्न झालं, मी एका छोट्याशा घरामध्ये बसून राहील, पण या समाजासाठी, या गोरगरीब जनतेसाठी कोण काम करेल?" त्या 17व्या शतकामध्ये सेवालाल महाराजांनी महाराष्ट्रामध्ये नव्हे, पूर्ण भारत देश भ्रमण करून आमच्या समाजामध्ये ते येऊन त्यांना 1688 बैठक म्हणतात. गोर भाई, कोई जुने लोक बैठे हो, 16-18 बैठक म्हणजे काही छत्तीसगड सेवाभाया मीटिंग लिहित होतो. 16 कतो 16 सगे भाई तम हम 18 पगड जातेर से लोकून सेवालाल महाराज सोबत लेतानी काम करे निकळ पडो. तो ऊज वात देखतानी मार भाईयो, ये देश क्रांती घडा सारू Gor Sikwadi निकळी। ओरे में मावे सरीक संदेश घासरे, हम 10-10 लोक घर दार याडी बाप छोडाय मरेस लोक वाहे करे वा छेनी। ये समाज सारू कुहारे तो हायदून मरे वा कर मार भाईयो। देश राज लाय तमेन हमेन बी येरे सारू काम करेर छ मार भाईयो। सगासेण गणगोतो, बोलेन तो भला मेलत पण चिठी आवगी छ, का तो बोलेर गरज दखारी कोनी, का तो तम से सुशिक्षित लोक वाटरे छो। येरे सारू मार भाईयो, नानकीस वात केन थांब्यालो छू। आज येथे बनसुरे साहेब आहेत, बनसुरे साहेब सत्तेमध्ये आहेत, म्हणून त्याच्यामुळं सर्व ह्या उदगीर समाज, उदगीरच्या गोर बंजारा समाजाच्या वतीने नव्हे, महाराष्ट्राच्या वतीने या इथे मला एक गोष्ट सांगायची आहे, कारण की हा गोर बंजारा समाज ऊस तोडतोय. मुंबई पुण्यामध्ये जाऊन बघा, अरे फुटपाथावर झोपणारा हा समाज मिळेल, पण या समाजाचा एक काळ असा होता, या देशाला पालन पोषण करण्याचं काम या समाजाने केलंय. वसंतराव.